नमस्कार, मी Ashish Shinde, अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाचा प्रदेश अध्यक्ष. सध्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून पुणे जिल्हा आणि परिसरामध्ये ख्रिश्चन लोक धर्मांतरण करतात असा आरोप केला जातो, पैशाचं आमिष दिलं जातं, इतर गोष्टी. मला वाटतं आताच पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील टाकळी काझी या ठिकाणी पास्टर मोझेस डेव्हिड आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर धर्मांतराचे आरोप करण्यात आले आणि गुन्हाही दाखल करून त्यांना अटक पण करण्यात आली. खूप मोठ्या मॉबनी त्या ठिकाणी ते सगळं केस वगैरे दाखल केली. परंतु हे किती दिवस चालणार? प्रत्येक वेळी अशा गोष्टी घडतायत आणि यातून काहीतरी विपरीत होतंय, समाज भयभीत होतोय. अल्पसंख्याक असणारा ख्रिश्चन समाजाला खूप मोठा त्रास, मनस्ताप आणि बदनामी ह्या लोकांना सामना करावा लागतो. कारण आम्ही तर कोणाला चर्चमध्ये बोलवत नाही, लोक आपोआप येत आहेत, आपोआप सहभागी होत आहेत. कोणी जर घरी एखाद्याला बोलवलं तर ते लोक घरी जात असतील, प्रार्थना करा म्हटलं तर करत असतील. तर मला वाटतं हे सगळे आरोप प्रत्यारोपच आता बंद केले पाहिजे. सरकारनेच इनिशिएटिव्ह घ्यावं, एक तर संरक्षण द्या किंवा सरळ सरळ असा अध्यादेश काढा. एक तुम्ही असं पत्रच पारित करा की ख्रिश्चन लोकांच्या प्रार्थनेला आणि चर्चला जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात त्यांनीच जावं आणि ख्रिश्चन लोकांनीच जावं, असा एक आदेश काढा. म्हणजे काय होईल, कोणाच्या मनामध्ये शंकाच येणार नाही. सरकारने इनिशिएटिव्ह घेणं खूप आवश्यक आहे, कारण सध्या वातावरण विनाकारण भयभीत झालेलं आहे आणि अल्पसंख्याक ख्रिश्चन समाज असुरक्षित असल्यासारखं या ठिकाणी वाटतंय. त्यामुळे आदेश काढा, चर्चलाच विधर्मी किंवा हिंदू बांधवांनी जाऊ नये, जे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात त्यांनीच फक्त जावं, ख्रिश्चन लोकांनीच जावं, असं जर सरकारनेच आदेश काढला, माननीय मुख्यमंत्री साहेबांनीच जर आदेश काढला तर मला वाटतं कोणाला शंका यायचं कारणच होणार नाही आणि विनाकारण कोणावर आरोप पण होणार नाही आणि हल्ले हल्ले रोखले जातील. त्यासाठी माझी विनंती, सरकारने हा अध्यादेश काढावा. Thank you very much.
Preview, preview.